मित्रांनो नमस्कार. आपल्याला चारच मासे सापडले, पण 28 किलो मासे आहेत. तुम्हाला माहिती, मी व्हिडिओ घेऊन आलो म्हणलं व्हिडिओ एकदम खतरनाकच असन. तुम्हाला दाखवतो मोठ्याले मासे. चारच आहेत पण 28 किलो भरलेले आहेत. चला. हा, बॅक कॅमेरा लावून दाखवतो. मासे चला. काय संजय भाऊ, उठला ना मासे?
थांब थांब थांब, दुसरा किती खालचा.
बाबा बाबा बाबा, तेल टप्पू आहे ना, तेल टप्पू आहे. अजून एक दाजी घ्या.
जरा पाणी देऊ नको. पाणी मारू द्या, थांबा.
घ्या ना, घ्या ना, अजून एक घ्या ना खाली.
लाळीच काढू द्या पाणी.
असे आडवे धरा ना, दिसना ते व्यवस्थित. हे बघा, चारच मासे आहेत पण 28 किलो आहेत, पाच आहेत बघा.
कसला आहे? बकर बकर बकर.
एक नंबर विषय, खतरनाक विषय. आणि हे मोठ्याले मासे खायचेत का तर मग तुम्हाला आपल्या hotel Bhoiraj ला यावं लागतं हा?
पेडा आहे पेडा.
बघा ना, हे कसला टप्पू टप्पू मासे आहेत. हे.